नमस्कार सर्वांना. तुम्ही पुरणाची पोळी खाल्ली असेल, तिळाची पोळी खाल्ली असेल, पण खोबऱ्याची पोळी कधी खाल्ली का? आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने खोबऱ्याची पोळी कशी करायची ते पाहणार आहोत. दीड वाटी सुके खोबरे बारीक कट करून तव्यामध्ये थोडेसे तेल घालून ते भाजून घेतलेले आहे. त्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. खोबरे आधी थोडेसे बारीक झाल्यानंतर त्यामध्ये गूळ घालून ते परत बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला पोळी करण्यासाठी सारण तयार होईल. आपण कुठे प्रवासाला निघालो तर अशा पद्धतीने पोळ्या करून हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या तर त्या दोन ते तीन दिवस चांगल्या राहतात. चपातीच्या पिठाप्रमाणे कणिक मळून घेतलेली आहे. त्यातील थोडासा गोळा घेऊन आपण त्याची पारी तयार करून त्यामध्ये सारण भरून पोळी तयार करून घेणार आहोत. पोळीला दोन्ही बाजूने तूप लावून छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तयार आहे आपल्या खोबऱ्याच्या पोळ्या. नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.